हॅलो.
हां, हॅलो. हां, श्री स्वामी समर्थ.
हॅलो. श्री समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, म्हटलं आपण आज अ, आपला अनुभव शेअर करणार आहे. तर अ, तुमचं प्रथम नाव सांगा. तुमचं नाव काय?
माझं नाव ताई, माझं नाव सचिन मांजरेकर, राहणार पनवेल.
ओके. आणि तुम्ही अ, स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये कधीपासून आलात?
स्वामींच्या सेवेमध्ये मी म्हणजे लहानपणापासूनच, आमच्या इथे आत्या होत्या, त्यांच्या म्हणजे लहानपणापासून सेवेमध्ये आलो.
हां. अच्छा. मग अ, स्वामींची तुम्ही अ, कोणती सेवा करतात? त्या सेवेमुळे तुम्हाला काय-काय फायदे झाले? ते जरा सांगाल का?
स्वामींची सेवा म्हणजे नामस्मरण.
असं.
हां, नामस्मरण म्हणजे माझ्याकडे ओरिजिनल रुद्राक्षाची माळ आहे. त्या माळेवरती नामस्मरण मला जसं जमेल तसं, आणि चालता बोलता म्हणजे जसं काम जसा वेळ मिळेल तसं माझ्या सतत मुखामध्ये नाम असतं, म्हणजे घेण्याचा प्रयत्न करतो.
हां, बरोबर आहे. स्वामींची इच्छा असल्याशिवाय नामस्मरण पण होऊ शकत नाही. काहीतरी स्वामींची इच्छा असेल म्हणूनच तुमच्याकडून ते नामस्मरण होतंय.
हो ताई,
नामस्मरणामध्ये सुद्धा खूप ताकद असते.
हो ताई.
अ, आणि मग तुम्हाला असा स्वामींचा असा काय अनुभव आला, की जेणेकरून नाही का तुम्हाला आणखीन तुमची श्रद्धा स्वामींवर दृढ झाली?
स्वामींचा अनुभव म्हणजे असं ताई ना की मी ज्याला जसं नामस्मरण करायला लागलो तर मी पूर्वी नॉनव्हेज खात होतो म्हणजे, आणि जसं जसं माझं नामस्मरणाचं जसं वाढत गेलं ना तर हळूहळू माझी ते नॉनव्हेजवरची इच्छा आपोआप म्हणजे सुटली किंवा ती इच्छाच मरून गेली.
हं. हां, हां. हं.
म्हणजे आता मला खाऊसच वाटत नाही. आणि आता मी पूर्ण नॉनव्हेज सोडलेलं आहे.
हां. अरे वाह! छान. आणि
आणि अजून एक असा अनुभव आला स्वामींचा की सतत मुखामध्ये नाम असल्यामुळे संध्याकाळच्या वेळेला मी रिक्षा चालवत होतो आणि माझ्या मुखात नामस्मरण चालू होतं, मी मनातल्या मनात आपलं चालू होतं.
हं, हं. हं. हां, हां.
आणि एक पॅसेंजर माझ्या गाडीमध्ये बसले आणि मला बोलले, आमच्या इथून नवरा म्हणून बस स्टॉप आहे तिथून मला बोलले हायवेला थ्री स्टारला जायचं आहे.
हं.
म्हटलं बसा.
हं.
ते बसले. मी त्यांच्याशी काही बोललो नाही, माझं नामस्मरण चालू होतं.
हं. हं. हं, हं.
आणि उतरल्यानंतर ते मला बोलले की तू अक्कलकोटला जाऊन ये पुढच्या आठवड्यामध्ये.
अ असं. तुम्हाला सांगितलं त्यांनी.
हां हां त्यांनी मला सांगितलं पुढच्या आठवड्यामध्ये अक्कलकोटला जाऊन ये, तू तुझं सगळं चांगलं होईल.
हां. अरे वाह! हं.
आणि हो, आणि मग ती व्यक्ती उतरले.
हं.
उतरलं तर मी त्यांना बोललो की दादा दादा तुम्ही मला तुमचा नंबर द्या. तर ते बोलले मला बोलले की नंबर कशाला पाहिजे, मी तर इकडेच असतो.
हं, हं.
अरे बापरे! अंगाला काटा येतोय.
हो. आणि नंतर नंतर ते कुठे म्हणजे गायब, म्हणजे तिथून ते गेले, मला परत ते कधी दिसले नाही.
अरे बापरे!
तर हो, मग मला असा अनुभव आहे की तो जसं स्वतः साक्षात स्वामी बसले आणि मला त्यांनी सांगितलं की अक्कलकोटला ये म्हणून.
हां, म्हणजे स्वामींनी हं.
आणि त्यांनी सांगितलं हो, आणि त्यांनी म्हणजे आठ पुढच्या आठवड्यात जायला सांगितलं होतं आणि त्यावेळेला पितृपक्ष चालू होता.
हां, हां. हां, हां.
तर असं पण मी आम्ही दसरा झाल्यानंतर अक्कलकोटला जाणारच होतो, पण स्वामींनी सांगितल्याप्रमाणे म्हटलं ना, मग त्या आठवड्यामध्ये मी अक्कलकोटला जाऊन आलो.
हं, हं. हं, हं.
आणि अक्कलकोटला जाऊन आल्यानंतर मला सारे खूप सारे अनुभव आले स्वामींच्या कृपेने आणि आजही येत आहे.
हं, हं. अरे वाह!
तर हो
म्हणजे स्वामी प्रत्यक्षात तुम्हाला कळत नकळत कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून सांगून गेले, की बुवा तुम्ही अक्कलकोटला जा. म्हणजे अ, आपण म्हणतो कणाकणात स्वामी स्वतः प्रत्यक्ष तर आपल्याला दिसणार नाही, पण कोणाच्या ना कोणाच्या माध्यमातून आपल्याला नेहमी ते मार्गदर्शन करत असतात.
हो
आपल्याला चांगल्या मार्गावर नेण्याचा प्रयत्न करत असतात.
करत असतात.
खूप अंगावर असा काटा आला तुमचा अनुभव ऐ- ऐकताना. आणि ज्यावेळेस खरंच अंगावर असा काटा येतो ना, त्यावेळेस ते अनुभव सत्य असतात. आणि अध्यात्म ही एक अशी गोष्ट आहे ना, ती अनुभवायची आहे. ती प्रत्यक्ष प्रूफ करून दाखवायची नाही. तो अनुभव ज्याला येतो ना, त्याला स्वामींवर शंभर टक्के विश्वास बसतो. आणि अजून तुम्हाला काही सांगता येईल का?
हो ताई.
की जेणेकरून
अजून म्हणजे आपलं स्वामी सुतांना ज्या चांदीच्या पादुका दिल्या स्वामींनी,
हां, हां.
हां, तर त्याचा पहिला मठ स्वामी सुतांनी मुंबईमधील गिरगावमध्ये पहिला मठ स्थापन केला.
हो.
तर त्या मठात जाण्याचा योग आला दर्शनासाठी.
हं, हं.
तर मी तिकडे दर्शनासाठी गेलो तिकडे आणि तिथल्या पुजाऱ्यांना विचारलं की मला मला फोटो काढायचा, ते बोलले काढा तुम्ही.
हं.
मी फोटो काढले आणि मला एक मोह झाला की स्वामींबरोबर एक फोटो काढावा म्हणून.
हं.
मग ते मला ओरडले की तुम्ही स्वामींच्या समोर असं उभं राहून फोटो काढू नका.
हं, हं. हं, हं.
मी म्हटलं ठीक आहे, पण मी त्या मुलाला फोटो काढायला सांगितलं होतं, त्याने ठेवून दिला.
हं. हं.
पण ज्यावेळेला मी गाडीमध्ये बसलो ट्रेनमध्ये आणि गॅलरी ज्यावेळेला ओपन केली, बघतो तर काय, मला म्हणजे स्वामींच्या पुढे असं दर्शन घेताना माझा फोटो आला होता.
अरे बापरे!
हो,
अरे बापरे! छान. म्हणजे स्वामींनी तुमची इच्छा पूर्ण केली.
पूर्ण केली. आणि अजून एक म्हणजे असं आहे ना, स्वामी सुद्धा ज्या ज्या दिलेल्या चांदीच्या पादुका आहेत, तर त्याचा आता मठ जो आहे ना तो चेंबूर नाक्याला चेंबूर या ठिकाणी आहे.
हं, हं. असं.
हां, तर तिकडे दर्शनाचा योग आला. तर त्या मठात मी बऱ्याच वेळेला त्या मठात मी गेलेलो आहे, पण तो मठ आहे ना दुपारी एक ते चार बंद असतो. तर एक दिवशी काय झालं, मी त्या मठात ज्यावेळेला दर्शनासाठी गेलो तर उशीर झाला होता मला.
असं.
तर मी जाईपर्यंत मठ बंद झाला होता. मग मी मनातल्या मनात म्हटलं, स्वामी मी एवढं धावत दर्शनासाठी आलो आणि तुम्ही मठ दरवाजा बंद केला, असं मी मनातल्या मनात स्वामींना प्रार्थना करतोय.
हां.
तर तेवढ्यात एक आतून एक माणूस आला. मला म्हटलं काय झालं? अहो म्हटलं मठ बंद झाला. तर मग त्यांनी मला ना मला बेसनचा लाडू प्रसाद म्हणून त्याने दिला. मला म्हटलं हा घे गाभाऱ्यातला प्रसाद आहे.
हं, हं.
असाच एक प्रसंग तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही स्वामी चरित्र वाचले की नाही माहीत नाही, पण मी वाचते ना तर बाळप्पांच्या बाबतीत पण असं झालं होतं. बाळप्पा ज्यावेळेस नैवेद्य घेऊन गेले होते महाराजांना, त्यावेळेस महाराजांचं ते नैवेद्य म्हणजे त्यांचं झालेलं होतं घेऊन, तेव्हा त्यांना महाराजांचा तो नैवेद्याचा प्रसादच त्यांना मिळाला होता.
हां हां.
त्यांची भेट नाही झाली बाळप्पांची. जेव्हा स्वामी चरित्र वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल त्या गोष्टी.
बरोबर.
म्हणजे स्वामी महाराज हो, त्याच्यामध्ये बाळप्पांना पण असाच अनुभव आलेला.
नाही, वाचलंय ना मी. हो हो, वाचले वाचले.
तर अशा प्रकारे महाराज आपल्याला खूप छान अनुभव देतात. असंच स्वामी सेवेमध्ये तुम्ही राहा आणि खूप खूप छान अनुभव घ्या. अजूनही अनुभव असतील तर आपण नक्कीच एकमेकांना शेअर करत जाऊ. आपला हा मी माझ्या चॅनलला व्हिडिओ टाकणार आहे. उद्देश एकच आहे की आपल्या या फक्त अनुभवामुळे बाकीचे लोक पण स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या मार्गात यावेत आणि सगळ्यांचं कल्याण व्हावं, हाच आपला उद्देश आहे. तुमचे खूप खूप आभारी आहे. तुम्ही तुमचा अनुभव माझ्या
आभार ही आपण स्वामींचे मानूया आणि स्वामींनी जे आपल्याला निमित्त केले, तुम्हालाही आणि मलाही, की जेणेकरून आपले अनुभव हे लोकांपर्यंत जावे आणि अजून जे काही स्वामी भक्त आहेत तर ते स्वामी सेवेमध्ये यावेत आणि स्वामींची त्यांनी मनापासून भक्ती करावी आणि स्वामी हे प्रत्येक अनुभव देतात हे त्यांनी स्वतःहून प्रचिती घ्यावी.
हो. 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 आणि हो. आणि मा माझी खूप इच्छा होती की मी एक चॅनल असं सुरू करावं. मी चॅनल सुरू केलेलं आहे माझं, पण ते ज्योतिषशास्त्र, स्वामींची सेवा याचं आहे. पण अनुभवांचं मी माझ्या खूप मनापासून इच्छा होती की अनुभव मी घ्यावे आणि ते अनुभव घेऊन मी म्हणजे नाही का असं लोकांना आपल्या परीने गायडन्स करावं की बाबा स्वामींच्या सेवेमध्ये किती ताकद आहे असं. पण तुम्ही एक माध्यम झाले आज तुमच्यामुळे नाही का हा माझा दुसरा अनुभव, म्हणजे एक अनुभव घेतलाय मी असा, पण हा दुसरा आहे. चला, मला असं वाटतं स्वामींच्याच कृपा असेल ही की ते त्या निमित्ताने आपण जुडून आलो. असंच आपण एकमेकांबद्दल म्हणजे स्वामींबद्दल एकमेकांशी बोलत राहूया.
हो
आज जर कुणाला अनुभव शेअर करायचे असतील तर मी स्क्रीनवर नंबर माझा देणारच आहे. तुमच्या आसपासचे जरी कुणी असले तर तुम्ही त्यांना सांगू इच्छिता की तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर तुम्ही ताईंना सांगू शकता.
हो, नक्की नक्की ताई.
चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.